नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आलोय पाला मासेमारीसाठी. जरा दिवस असताना जाळे टाकून घेतली होती, आता घ्यायला सुरुवात केली. डायरेक्ट बघू आपल्याला काय येते. एकदम संध्याकाळचा टाइम आहे, लवकरच घ्यायला सुरुवात केली कारण की जेलीफिश पण आहेत पाण्यात. तर बघू, एक साईडला जाला घ्यायला सुरुवात केली. देखा बारीक सरगा आणि पालो, अजून त्याच्यात पण एक दोन आहेत. पुढे बघू काय येते काय. शेंशा जाला आहेत आणि येते का काय जेलीफिश, बारीक सरगा. आपले शेंशा झाला आहेत त्याच्यामुळे आपल्याला बारीक सरगा येते, एकदम कावले आहेत. ही चालेल बारीक कावले एकदम. एकदम हिट्टीच्या साईडला आले पालो. बारीक कावले येतात आणि हिट्टीच्या साईडला पाले येतात आणि जेलीफिश पण येतात. पाट कर टाकले त्यांचे पाचशे दोन तीन आले आले शेंशा.
आणि एक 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 पाले येतात आणि ते बारीक कावले येतात सारख्याची. आणि यात जेलीफिश पण भरपूर येतात, बारीक साईजचे पाले आहेत. हिट्टीच्या साईडला पाले एकदाच दोन, आत्ताच दोन काढले आणि ते का हेटला परत एक आले जिवंत एकदम, एकदाच दोन आले. बारीक कावलीच येतात नुसती. आता एकदम फाराच्या साईडला आलाय, बारीक बारीक कावली येतात त्या साईडला आली. आणि ही परत दोन. आपली शेनशा झालाय त्याच्यामध्ये बारीक सारखं येतं आपल्याला. आणि कलेट आला आपल्याला, एकदम मस्त आहे, एकदम जिवंत. आपण याला कलेट बोलतो, दुसरीकडे लेंबूर नाही तर कापरी पापलेट बोलतात. पापलेट आणि पाला एकदम जोडी आली. अजून आपण लाईट लावली नाही, जरा नॉर्मल दिसत असेल. एकदम संध्याकाळचा टाइम आहे, आपली शेनशा झालाय त्याच्यामुळे लवकर घ्यायला लागली. देखा जेलीफिश येतात.
एकदम हिटीच्या साईडला येतात. आपली शेनशा झाला संपली. एकदाच दोन आहे रे. एक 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 कंटिन्यू येतात आपल्याला. पैसे एक बारीक कावली आणि हिटीन पालो बारीक सरगा येते. एक फाराच्या साईडला पालो आणि बारीक सरगा. बॅटरी लावा. एकदम पाले आणि सरगुट येतात. हम्म. सरगुट. आणि या साईडला ते काय आलंय शिनेरो आणि आपण जाऊ पालो मॉंग शार्क. एकदम ताजं पालो आहे. हम्म. पालो एकदम फाराच्या साईडला आला. बारीक सारखं येते आणि एक पालो. आणि सगळं शिनेरो मोठं होतं गेला. एकात पाला येते आणि बाकी मावरा जाम येते, मोऱ्या आणि बाकी ढोम आहे बी सगळा.
हा एकात पाला आणि बारीक सारखा येते. आणि शिनेरे ते का कसले तर मोठे मोठे नको टाकून दिसा. आपल्याला सुरुवातीला मस्त पाले आलेले, या साईडला कमी येतात. आता ते काय एकदाच आले आले काय हे एक आहे आणि पुढे एक आहे फरान एकदम बारीक सारखा कावला. जरा आता अच्छा अच्छा एक चांगल्या साईजचा सरगा आलाय आणि पुढे पाला आहे वाटते फराला. हो एकदम फराच्या साईडला आणि एक सरगा. व्हिडिओ कशी येत असेल ते काय माहीत नाही, मोबाईल सेट केला डायरेक्ट. हे देखा एकदम फराच्या साईडला आले जिवंत जिवंत. आप्पा जवळ एक आले एकदम फरा साईडला. आणि देखा अजून एक. आपल्याला जरा घाई आहे त्याच्यामुळे डायरेक्ट साईडला ठेवून काढतो. जवळजवळ संध्याकाळचे सात वाजले असतील आणि अजून आपली बरीच जाळं घ्यायची बाकी आहेत. आणि दुसरा बाकीचा मावरा पण जाम आला आहे, कारण की पाणी कमी आहे, आपली हिट आहे ती पूर्ण जमिनीला लागते, त्याच्यामुळे बारीक सारीक मावरा पण जाम आला आहे. एकदम फराच्या साईडला पाहिलो एकदम खाली सरगा आणि पाला बाजूलाच आलाय. बारीक सरगा येते कारण की आपल्या जालांचा फासा पण बारीक आहे, पाल्यांची जाल आहे त्याच्यामुळे सरगा पण बारीक येते. आणि ते का त्या साईडला एक हिट्टी नाही आहे. हा ना पाण्याचा आवाज आला, ते सरगा साईडला.
हे का त्या पालो काढतात आणि हेटला एक आहे. सकाळची जाम भेटलंस आहे, काल जाम होता पाणी.
काल
ए, गल्लो एकदम जिवंतच होता, जालात अडकला नव्हता, पोहत होता जाला जवळच. तर ते का एक हिट्टीच्या साईडला, या साईडला पण हा वाटतं काहीतरी काही रे गलतान का काही आणि लागा काय सरगुटा वाटतं मोठा लागा ना लागा नाही पाल.
तोच हे घाललेलं युट्यूब
मला वाटलं पापलेट होता पण नाही पाला होता. बघू शकता आपल्याला एक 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 पाले येतात कंटिन्यू. हा
जाल सगळं
बारीक सारखा हो माणसा जरासा लपटला ना फारच जुन्या झालाचा.
खरा खरं नाही असं नाही, असं नाही.
हम्म आपली अर्धी झाला घेऊन झाली ना, एक आपला बावटा व्हायला. हिट्टीच्या साईडला पण येतात आणि फराच्या साईडला पण येतात. ते का हिटीन मावरत आहे का किती येते. आणि ते का एकदाच दोन पाले. ते का चांगल्या साईजचा सरगा यायला एक आपल्याला. उलटाच होता, दिसला नाही. त्याच्या बाजूला पण एक आहे. बरेच टायमाने एक पाल व्हायलंय. या साईडला जरा कमी येतात, पहिले सुरुवातीला मस्त आले होते. ते का परत हिट्टी नाही होता. मध्येतच आपल्याला कमी आले होते, या साईडला एकाद एकाद येते. अजून आपली नऊ दहा जाला घ्यायची बाकी आहेत. एकदाच दोन आहे रे आता आपल्याला कंटिन्यू येतात. एकदाच दोन आहेत. बरेच टायमान जेली फिश आलाय, पाला आणि मस्त चांगल्या साईजचा सरगा आलाय. हे देखा पाल्यांच्या झाला सरगा देखा कसला येते. आणि सरग्याची जाला आणली का आपल्याला पापलेट येत नाही अजिबात. खाली पण काहीतरी हाय पाला. हे देखा एकदम फराच्या साईडला पाल्यांची साईज जरा मस्त आहे.
एकदम फाराच्या साईडला आले. पहिले सुरुवातीला बघितलं असेल हिटीच्या साईडला होते ती काठी काढा. पाले आपल्या अजून दोन चार झाला घ्यायची बाकी आहेत अजून. बरेच टायमाने हिट्टीच्या साईडला आलाय पालो. या साईडला एक आलाय आणि त्या साईडला एक आलाय. एकदाच दोन दोन. एकदा घरी गेल्यावर दाखवतो किती आहेत ते पाले. तर आता एक आप्पा काढताना पाला आणि अजून एक खाली. या साईडला पाले कमी आले ना आपल्याला, मध्येच मस्त आलेले. अजून एक, तिसरा. पाले कमी आले बोलल्यावर डायरेक्ट एक दोन येतात, नाही ते कॅमेरा बंद केल्यावर पाले पण बंद होतात. हे का एकदाच दोन, खाली एक आहे, एकाशी डायरेक्ट तीन पाले, म्हणजे एकाजवळ डायरेक्ट सहा पाले आले. आताच बोललो होतो पाले कमी येतात आणि एकदाच सहा आले. तर या आपा पाले काढतात आणि ते का परत अजून एक डायरेक्ट लाईनच लागली पाल्यांची. हो काढताय हे देखा एकाशी डायरेक्ट लाईनशीर नऊ दहा आले पाले. पाले पण आले का एकदाच येतात, नाही तर मग काय तरी एक येते. हे देखा एकदाच नऊ दहा आलेले आणि डायरेक्ट एक जाल घेतल्यावर एक पाला आलाय. आपला आता शेवटचा जाल बाकी आहे. या साईडला जरा कमीच आले, कुठेतरी एका देते पाला. बरेच टायमाने हिटीच्या साईडला एकदाच दोन आणि ते का फरान एक, एकदाच तीन पाले आले. हां आणि ते का पाण्याने एक पावताना दिसते.
आपला आता शेवटचा बावटा आलाय आणि एक पाल आला या साईडला. आपल्या आता जाला घेऊन होत आली सगळी, थोडासाच आहे बाकी. शेवटच्या पदरान दे का तिथे एक पाला आहे आणि डायरेक्ट येते का फऱ्याच्या साईडला एक आहे. आणि आता आपली सगळी जाला घेऊन झाली, नंतर किनाऱ्याला गेल्यावर दाखवतो आपल्याला किती पाले आले ना आज.
घ्या मोबाईल.
एक साईडला पाले भरायला केली सुरुवात. बघू शकता आज किती पाले आहेत आपले, एकाच वायलीचे आहेत सगळे. संध्याकाळी पाचला गेलेलो आणि येईपर्यंत आठ वाजलेत. पटापट भरून घ्याव आणि जाऊ ते म्हणजे डायरेक्ट घरा. बारीक साईजची पापलेट दे का, एकदम बारीक आहेत कावली. आणि पाले,
चार चार तीन तीन
हे पाले तर सगळे मी एकट्याने काढलेले आहेत. डायरेक्ट टाकतो म्हणजे मोठ्या टपान, जवळजवळ एक टप भरत आला आपला आज.
त्यान त्यान होत त्यान होत त्यान होत पाणी
हे का बारीक कावली पापलेटा.
घे भर चल, मी एक मशीन फोन. हो, तेच सर कुठे ना ते.
एक साईडला सॉल्टिंग करता मावरा आणि येते का कलेट. ही सगळी बारीक सर कुठे आहेत, दोन चार चकोट आहेत त्याच्यात. तर मंडळी तुम्हाला आजची मासेमारीची व्हिडिओ कशी वाटली? आपण संध्याकाळी पाचला गेलेलो आणि लगेच आठला रिटर्न आलो. आज आपल्याला मस्त पाले भेटले. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या कोकणचा कोळी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.